गुबगुबीत, टमटमीत आणि मऊसूत अशा गाजराच्या घाऱ्या कधी केल्या आहेत का? नसतील केल्या तर नक्की बनवून बघा, अप्रतिम लागतात. गाजरं स्वच्छ धुवून साल काढून मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या. अजिबात किसायची गरज नाही आहे, हवं तशा फोडी करून घ्या. कुकरमध्ये घालायचं, फक्त अर्धी वाटी पाणी घालायचं आणि मऊसूत शिजवून घ्यायचं. गॅस मोठा ठेवू नका, नाहीतर हे करपून जाईल. शिजल्यानंतर त्यामध्ये पाणी असेल तर काढून घेऊ शकता. चांगलं मॅश करून घ्यायचं. जेवढा हा गर आहे त्याच्या निम्मा आपल्याला गूळ लागणार आहे. एक कप गर असेल तर अर्धा कप चिरून घेतलेला गूळ घालायचा. सुरुवातीला हे सैलसर दिसेल, याला पाणी सुटेल. जायफळ किसून घालायचं आहे. यातलं पाणी सुटलेलं कमी झालं की गॅस बंद करायचा. यामध्ये आता मी वेलची पूड घालतीये आणि गहू पीठ घालायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं. अजिबात याचा घट्ट गोळा मळायचा नाही आहे. या पद्धतीने हे सैलसर असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. असं मऊ मऊ मिश्रण असेल तर घाऱ्या पण छान मऊसूत होतात. आता हाताला थोडंसं तूप लावून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आणि प्लास्टिकच्या पेपरला देखील तूप किंवा तेल लावून याच्या घाऱ्या थापून घ्यायच्या आहेत. शेवटी याला खसखस लावून घ्यायची आणि या घाऱ्या तळत असताना मीडियम टू लो हीटवरती तळून काढायच्या. मोठा गॅस ठेवून तळून काढल्या तर त्या घाऱ्या जास्ती दिवस टिकत नाहीत, लवकर खराब होतात. चवीला अप्रतिम अशा होतात. तुम्ही कधी बनवल्या नसतील तर नक्की बनवून बघा. कशा वाटल्या घाऱ्या कमेंट करून सांगा. आवडल्या तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.